आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अजितदादा यांच्या मृत्यूनंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही यात मला काहीही बोलायचं नाही, असे मत महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केले आहे.
पवारांकडे सूत्र जाणार होती असं अं, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेचं म्हणतायत.
कसं आहे की मी एका आई वडील दोघेही गिरणी कामगार होते अशा कुटुंबातला मुलगा असल्यामुळे हे मोठमोठं राजकारण काही आपल्याला कळत नाही. आता काय झालेलं आहे की सगळ्या स्टोऱ्याच आहेत ना, थोडीच कोणी अजितदादांना विचारायला जाणार आहे. माझं भाग्य असं की आदल्या दिवशी सांगली विषयामध्ये जो समझोता झाला तो त्यांनी ताबडतोब माझ्यासमोर त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना जगदाळेंना कळवला, नाहीतर माझी पण पंचायत झाली असती. जगदाळे म्हणाले की काय कोण सांगणार की दादा असं म्हणाले होते. तो माझं सुदैव दोघांना फोन केला त्यांनी, माजी महापौर त्यांचा सूर्यवंशी त्याला फोन केला, त्यांचा गटनेता केबिनच्या बाहेरच बसला होता महिन्यातून बघून. असं शशिकांत शिंदे म्हणाल्यानंतर कोण म्हण कोण त्याचं खरं खोटं करणार?
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर शेकडो जणांना कुणबी नोंदी असलेले दाखले मिळाले हे नाकारता येणार नाही, असे मंत्री चंद्रकांतदादा पाटील रत्नागिरी येथे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
तर माझ्यासारख्याने अशा विषयात जाऊच नाही. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार होते की नाही, त्यांचे प्रमुख सुप्रियाताई असणार होती का अजितदादा असणार होते, अजितदादा सुप्रियाताईच्या अंडर काम करणार होते का सुप्रियाताई अजितदादाच्या अंडर काम करणार होते, सगळे आता अजितदादा नसल्यामुळे चर्चा आहेत आणि त्या चर्चांमध्ये माझ्यासारख्या सामान्य माणसाने पडू नये.
तर मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनानंतर लागू केलेल्या हैदराबाद गॅझेटनुसार केवळ तीनशे दहा लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं. मग आंदोलन यशस्वी कसं झालं असा प्रश्न आता मराठा आंदोलकच विचारत आहेत. आंदोलन फसलं का अशी देखील चर्चा सुरू आहे.
काही आंदोलन फसलं नाही. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे खूप मोठ्या संख्येने हैदराबाद गॅझेटमध्ये काय झालं की हैदराबाद गॅझेटमध्ये व्यक्तीच्या नोंदी नाही आहेत, गटाच्या नोंदी आहेत. ह्या गावामध्ये चारशे कुटुंब मराठी होती, पण त्या गावामध्ये दोनशे कुटुंब ही ओबीसी होती, शंभर कुटुंब एस सी होती. मग कोणती की ज्यांना आपण ओबीसी म्हणणार, असा तो विषय असल्यामुळे हैदराबाद गॅझेटमधून किती जणांना मिळालं मला माहीत नाही. पण मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, शेवटी हा विषय मराठवाड्यापुरता जास्त आहे, बाकीच्या सगळ्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आणि काही लाख मराठे हे कुणबी होऊन ओबीसी झाले. मराठवाड्यामध्ये अपार्ट पण हैदराबाद गॅझेट खूप नोंदी मिळाल्या. ॲज पर माय नॉलेज अठ्ठेचाळीस हजार वगैरे नोंदी मिळाल्या. एक नोंद ही तीनशे सर्टिफिकेट क्रिएट करते, मग त्यांच्या मुलांना मिळते, त्यांच्या चुलत भावांना मिळते, अशी ती क्रिएट होत होत तीनशे जणांना मिळते. आणि तसं विचार केला तर बारा लाख मिळाला. आता प्रत्येक नोंद आणि प्रत्येकच दाखला हा जात पडताळणीमध्ये व्हेरिफिकेशनमध्ये कन्व्हर्ट होतो असं नाही.
दाखला मिळाला. पडताळणीमध्ये लक्षात आलं की हा दाखला, ह्या दाखल्यावर तुम्हाला ही कास्ट देता येणार नाही, तर तो दाखला तुम्ही असूनही तुम्ही त्याच्यावर निवडणूक लढवता, तुम्ही त्याच्यावर नोकरी मिळवता, तुम्ही ॲडमिशन मिळवता, ते सगळं कॅन्सल. आणि मला असं वाटतं की थोडं सामाजिक चळवळीमधल्या सगळ्यांनी आता या सगळ्या कायदेशीर बाबींचा नीट अभ्यास केला पाहिजे, कारण सर्वसामान्य माणूस तुम्ही जे म्हणता त्याच्यावर विश्वास ठेवून मार्गक्रमण करत असतो. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेटमध्ये इंडिव्हिज्युअल चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील कुणबी अशी नोंद सापडली का? तर ती गठ्ठ्याने सापडली. मग हैदराबाद गॅझेटच्या मर्यादा आहेत का? माहीत नाही. हैदराबाद गॅझेटसाठी आणि एकूणच मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी रिटायर्ड जज शिंदेची समिती जी आपण घेते, ते बिचारे इतकं काम करतात, दिल्लीत जातात, हैदराबाद जातात, मग वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जातात, ते खूप मेहनत घेत आहेत.
मंत्रालयातच एका मंत्र्याच्या कार्यालयातील क्लार्कला लाच घेताना रंगेहात पकडले ही बाब चिंताजनक असल्याचं महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि यामध्ये मंत्र्यांचा मात्र काही दोष नाही असेही पुढे म्हणाले.
त्यामुळे हैदराबाद गॅझेटमध्ये गठ्ठ्याने सापडलेल्या कुणबी नोंदी ह्या इंडिव्हिज्युअलला कशा शिफ्ट करता येतील त्याचा अजूनही कोणाला निर्णय करता आलेला नाही.
दादा, मंत्रालयातील नरहरी झिरवाळ यांचा
तर नरहरी झिरवाळ यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर थेट छापा पडलेला आहे.
हो.
रद्द परवान्याचे नूतनीकरण करण्यासाठी लिपिक राजेंद्र ढेरंगेंना पस्तीस हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलेले आहे.
असं आहे की मंत्री कार्यालयामध्ये जरी एखादा अधिकारी सापडला असेल तरी त्याचा मंत्र्यांकडे दोष जात नाही. याच्यासाठी शेवटी तो मंत्री कोणाकोणाला असं काय एक दुर्बीण घेऊन फिरणार का? चुकीचं झालं असं मंत्रालयात होता कामा नये, ही स्टेज येता कामा नये. पण ती एका माणसाने केलेला घपला आहे, त्याला त्याची शिक्षा होईल. पण एकदम मंत्रालयात मंत्रालयात कसं सापडलं, मंत्रालयामुळे कसं सापडलं, तर आता दिवसभरात मंत्रालयात येणारी संख्या काही हजार आहे. मंत्रालयात काम करणारा सरकारी नोकरवर्ग काही हजार आहे. <clears throat> म्हणजे मग हे होऊ द्यायचं का? हे झालंय चांगलं झालं का? ते होऊ द्यायचं नाही, हे चांगलं झालेलं नाही, हे चिंताजनक आहे. पण घडलेली घटना जी आहे ती सदा सर्व सदा सर्व काळ पैशाच्या मोहात पडणारी माणसं जी वाढली की ज्यांना स्मॉल is beauty नावाचं पुस्तक आहे, हे सगळ्यांना तर वाटा मराठी करून वाचायला दिलं पाहिजे. थोड थोडक्यामध्ये मजा आहे. तर ते काय काय जणांचे बुका इतके असतात की त्यांचं काही पोटच भरत नाही, त्याला काय
पुणे मुंबईसह महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात महाराष्ट्र सरकार धडक मोहीम सुरू करणार ही बाब चांगली असल्याचं उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले.
चला.
एकनाथ शिंदे.
अजित पवारांच्या अपघातावरून राष्ट्रवादीत अंतर्गत कलह पाहायला मिळते, कारण अमोल मिटकरी, सुरज चव्हाण आणि रुपाली ठोंबरे यांनी अजित पवार यांच्या घातपात असल्याचा सूर लावल्यानं पक्षांतर्गतच नाराजी असल्याचं मिळतंय.
हो भाऊ.
तर सुनेत्रा पवारांचंही रोहित पवारांना समर्थन असल्याची चर्चा आहे.
असं आहे, अजितदादांची राष्ट्रवादी, पवार साहेबांची राष्ट्रवादी या विषयात आता पत्रकारांनी पडू नये आणि अन्य कोणी पडू नये, त्यांना त्यांचं त्यांचं करू द्यावं.
तर एक लास्ट प्रश्न, चंद्रपूर अ, मधल्या महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौराच्या शपथविधी सोहळ्या सोहळ्यावरून सध्या मुनगंटीवार आणि अ, जोरगेवार यांच्यामध्ये अ, शाब्दिक
आमचे प्रदेश अध्यक्ष अशा सगळ्या गोष्टी डील करायला म्हणजे हाताळायला खूप समर्थ आहेत आणि आमच्याकडे एक शिस्त आहे की ज्याचं काम त्याने करायचं. रवीजी म्हणजे आमचे राज्याचे अध्यक्ष पाहतील काय
सर, एकनाथ शिंदे यांनी आदेश केलेले आहेत की बांगलादेशीमध्ये कारवाई करा.
बंगला
बांगलादेशी.
बांगलादेशींवरती कारवाई करा.
त्यांनी अतिशय योग्य आदेश त्यांनी काढला आहे, याची अतिशय कठोर अंमलबजावणी केली पाहिजे. आज पुण्यामध्ये फर्ग्युसन रोडला चला, नव्वद टक्के ऐंशी टक्के फेरीवाले बांगलादेशी आहेत. परत ते गप व्यवसाय करतील नाही, ते आपल्या मुलीबाळींशी चुकीचा व्यवहार करतात, त्यांना आकर्षण निर्माण करतात, त्यातून लव जिहादसारखे प्रकार होत आहेत. हा मोठा सिरियस विषय आहे. पुण्यात आता भारतीय जनता पार्टी सत्ता आली आहे, मध्ये चार पाच वर्ष प्रशासक राज होतं. आता आम्ही मी आणि प्रमुख माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी ते सगळ्यांना आदेश दिला आहे की बिलकुल चालणार नाही. मी एकदा कारवाई झाली की आठ दिवस थांबतात, पण येऊन बसतात. त्यामुळे एकनाथजींनी अतिशय योग्य भूमिका घेतली आहे. देवेंद्रजींनी, एकनाथजींनी, आता सुनेत्रा वहिनींनी की गावागावामध्ये आढावे घेतले पाहिजे, चेक करा सगळ्यांना. आता त्यातला एक मोठा प्रॉब्लेम काय असतो की असे बांगलादेशी सापडले त्यांना बाहेर पाठवणे, ज्याला इंग्लिशमध्ये डिपोर्ट म्हणतात, त्याची प्रक्रिया भयंकर जटिल आहे, ती सोपी करायला पाहिजे असं वाटतं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.